एक्झिट पोलमध्ये काही संस्थांकडून जालना लोकसभा खासदार म्हणून रावसाहेब पाटील दानवे हे निवडून येणार असल्याचा दावा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर काही संस्थांकडून डॉक्टर कल्याण काळे हेच निवडून येतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्या पार्श्वभूमीवर जालना शहरात काम करणाऱ्या पत्रकारांनी देखील त्यांचे त्यांचे अंदाज लावले आहेत, लोकसभा निवडणुकीबाबत वर्तवले आहेत. आमचे प्रतिनिधी साहिल पाटील यांनी जालना पत्रकारांशी याच विषयावरती चर्चा केली आहे.
जालना लोकसभेचा निकाल येत्या 4 जून रोजी जाहीर होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर देशभरातील एक्झिट पोल आता जाहीर झालेले आहेत आणि काही एक्झिट पोलमध्ये जालन्यातून डॉक्टर कल्याण काळे विजयी होतील असा अंदाज आहे, तर काही एक्झिट पोलमध्ये जालन्यातून भारतीय जनता पक्षाचे रावसाहेब पाटील दानवे विजयी होतील असा अंदाज आहे. आपल्यासोबत जालना शहरातील काही प्रतिष्ठित पत्रकार आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांची मतं या विषयावर जाणून घेणार आहोत. सर, आज एक्झिट पोल आलेत, अनेक एक्झिट पोलमध्ये जालन्यातून डॉक्टर कल्याण काळे विजयी होतील असा अंदाज वर्तवला आहे, तर काही एक्झिट पोलमध्ये भारतीय जनता पक्षाचे रावसाहेब पाटील दानवे विजयी होतील असा अंदाज वर्तवला आहे. तुमचा एक्झिट पोल नेमका काय, कोण विजयी होईल?
नाही, एक्झिट पोल हे एक अंदाज असतात आणि मी देखील कोण विजयी होईल हे मी आज सांगू शकत नाही, परंतु ज्या पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये जरांगे पाटलांच्या सूचनेनुसार भाजपाला पाडा यानुसार जे मतदान झालं त्यानुसार एखाद्या वेळेला रावसाहेब दानवेंचा विजयी षटकार हुकू शकतो असा एक अंदाज आहे, परंतु तो हुकेलच हे मी नाही सांगत. आणि कल्याण काळेंच्या बाजूने एकूण जे काही वातावरण, म्हणजे आता सगळ्या ज्येष्ठ पत्रकारांनी सांगितलं, केंद्र सरकारच्या विरोधातलं वातावरण आणि राज्यातलं पक्ष फोडाफोडी हे रुचलेलं नाही आहे लोकांना, त्यामुळं उद्धव ठाकरे साहेब आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांना निश्चितपणे सिंपती मिळणार यात शंका नाही.
एकीकडे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना सिंपती मिळू शकते असं सरांनी म्हटलंय. सर, जालन्यातून डॉक्टर कल्याण काळे विजयी होतील हा दावा तुम्हाला पडतोय काय, तुम्हाला काय वाटतंय?
हा, ते कौल काँग्रेसला होता, कारण ते मराठा रिझर्वेशन एक होता, सेंटरची जी पॉलिसी होती ते होता आणि महाराष्ट्रामध्ये तोडफोडचं राजकारण झाला, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, एक सिम्पथी होती राष्ट्रवादीला, शरद पवारला आणि उद्धव ठाकरेला, आणि मुस्लिम मतदारसंघ 10 से 15% ते वाढला आणि ते भरपूर मत घेत, त्यामुळे कौल काँग्रेसला आहे. पण if the vote had divided, अगर मंगेश साबळे जात घेतात तो दानवे साहेबला फायदा आहे.
सरांचं म्हणणं आहे की मंगेश साबळेंना चांगलं मतदान पडलं तर त्याचा फायदा रावसाहेब पाटील दानवे यांना होऊ शकतो. जालन्यात मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलं होतं, जालना केंद्रबिंदू होता, याचा फटका कुठेतरी रावसाहेब पाटील दानवे यांना बसेल का, काय वाटतंय?
निश्चितच <clears throat> Raosaheb Danve यांना पाडा म्हणजे त्यांना स्पष्ट जरी नसलं सांगितलं तरी भाजप जे सत्ताधारी आहेत त्यांनी जरांगेच्या आंदोलनामध्ये वारंवार खोटं बोलले, त्याच्यावर चौकशी बसवली, हे त्यांना कुठेही मराठा समाजाला पटलं नाही. दुसरी गोष्ट, ही निवडणूक शेतकरी विरोधात होते, सुशिक्षित बेरोजगार विरोधात होते, महिला महागाईमुळे विरोधात होत्या, मुस्लिम विरोधात होते, दलित विरोधात होते, मराठा विरोधात होते, म्हणजे हे बहुसंख्य समाज विरोधात होते आणि हे समाज घटक वन साईड काँग्रेसला मतदान देताना दिसत होते. म्हणून ते मोठ्या प्रमाणात यावेळेस कल्याण काळे निवडून येतील असं निश्चित दिसत आहे. म्हणजे असं कुठेही इथं किंतु परंतु होऊ शकत नाही.
वेगवेगळ्या समाजाचा रावसाहेब पाटील दानवे यांच्यावर रोष होता असं म्हणता येईल का?
हो, 100%. वेगवेगळे समाज आहेत, वेगवेगळे घटक आहेत. म्हणजे जर इथं समजा समजलं, जालना शहर जर सोडलं, समजा व्यापारी समाज किंवा उद्योगपती हे जर सोडले तर बाकी सर्व लोक त्यांच्यावर नाराज होते. गुत्तेदार, इंजिनियर, पुढारी, पक्ष, समाज, आता मोजायचं कुठं कुठं, एवढंच आभाळ फाटलं होतं की ते शिवायला जागाच नव्हती. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही पक्ष जर पाहिले तर शिवसेनेचे साधारणतः एक 15% मतदान आहे. 15% मत त्यांना हायेस्ट मतदान झाले 55%. तर 55%तून जर 15% मायनस झाले तर 40% मतदान होतं. आणि इथं हायेस्ट कल्याण काळेला जर विचार केला तर त्यांना ज्यावेळेस ते दोघंही उभं समोरसमोर उभं होते त्यावेळेस दोघांनाही 44-44% समान मतदान होतं, फक्त अर्धा टक्क्याचा फरक होता ज्यावेळेस ते 8,000 निवडून आले होते. हा जर आपण हे केलं तर हे निश्चितच हे 15% जे मतदान आहे शिवसेनेचं, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट दोन्ही गटाचा फायदा कल्याण काळेच्या बाजूनं कार्यकर्ते, कॉमन कार्यकर्ते कल्याण काळेच्या बाजूनं मतदान करताना आणि बूथ सांभाळताना दिसत होते.
समाजातील वेगवेगळ्या घटकांचा हा जो रोष होता आहे, हा रोषच कदाचित दानवे यांच्या पराभवाला कारणीभूत ठरू शकतो असं सरांनी म्हटलंय. सर मला सांगा, तुमचा एक अंदाज कसा असेल, कोण असणार, कल्याण काळे खासदार असणार की रावसाहेब पाटील दानवे पुन्हा षटकार मारणार विजयाचा?
जर जालना जिल्ह्यातील मतदारांनी सरकारविरोधात रोष व्यक्त केला असेल तर या लोकसभा निवडणुकीमध्ये रावसाहेब दानवे पराभूत होतील आणि जर जनतेने, मतदारांनी विकास, राम मंदिर भावनेवर मतदान केलं असेल तर दानवे निश्चितपणे निवडून येतील.
विकासाच्या मुद्द्यावर जर जालन्यात मतदान झालं असेल तर निश्चितपणे रावसाहेब पाटील दानवे यांना त्याचा फायदा होईल. सर, आपण ज्येष्ठ पत्रकार संपादक आहात, काय वाटतं कल्याण काळे की रावसाहेब पाटील दानवे? तुम्ही ही निवडणूक कशा प्रकारे निरीक्षण केलं निवडणुकीचं, मतदारांचं, तुमचा अंदाज काय असणार आहे?
ही माझ्या पाहण्यातली पहिली निवडणूक आहे की ज्या निवडणुकीमध्ये हिंदुत्ववादी मतं काँग्रेसला प्रकर्षाने पडत आहेत ती उद्धव ठाकरेंकडे पाहून, आणि शिवसेनेची मतं पहिल्यांदा, उद्धव ठाकरे शिवसेनेची मतं पहिल्यांदा काँग्रेसला पडत आहेत. हे या निवडणुकीचं विशेष वैशिष्ट्य आहे. आत्ता जेव्हा केव्हा युती तुटली 2021मध्ये आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, महाविकास आघाडी झाली, शरद पवार साहेबांनी त्याच्यात आघाडी घेतली, त्याला खरं म्हणजे हिंदू वोट बँक मोठ्या प्रमाणावर फुटली, तिचं विभाजन झालं. आता हिंदू मतपेढी पेढीच जर फुटली असेल आणि तिचं विभाजन होऊन भाजपची नेते मंडळी स्वतःची जी मतपेढी आहे ती राखण्यात जर यशस्वी ठरत नसतील तर हा दुहेरी फटका भाजपच्या उमेदवाराला बसणार आहे. त्याचा विचार कधीही भाजप नेतृत्वाने केला नाही, केंद्रीय नेतृत्वाने केला असं काही चित्र नाही. तर फडणवीसांनी सत्ता लालसेपोटी म्हणा किंवा अहमहमिका म्हणून म्हणा किंवा राजकारणात यशस्वी व्हायचं म्हणून म्हणा किंवा आपला झेंडावर दाखवायचा म्हणून म्हणा, ही फोडाफोडीचं राजकारण केलं. पण ते इतक्या विचित्र पद्धतीने ज्यांच्या अंगावर आलं, अंगलट आलं की त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं, त्यांना उपमुख्यमंत्रीपदावर समाधान मानावं लागलं. त्यानंतरही त्यांनी अजितदादा पवारांना ज्या पद्धतीनं फोडून आणलं होतं, अजितदादा पवार या महायुतीमध्ये जाताना असं म्हणलं होतं की मला तर मुख्यमंत्री व्हायचं आहे, आणि अजितदादांची ती इच्छासुद्धा आता पण पूर्ण झालेली नाही. आणि आता इथून पुढच्या काळात येणाऱ्या विधानसभांमध्ये काय चित्र असेल ते आज नाही सांगू शकत, पण आताचं जे लोकसभेचं चित्र आहे ते पाहता भविष्यात भाजपला महाराष्ट्रात फारसे चांगले दिवस आहेत असं म्हणायला खूप धारिष्ट लागेल, खूप हिंमत लागेल. आणि बाकीच्याही ठिकाणी ज्या पद्धतीनं देशभर रोष व्यक्त होतोय आणि गेल्या 10 वर्षातल्या मोदी सरकारच्या बहुतांशी घोषणा, 90-99% घोषणा ह्या केवळ फसव्या आहेत असंच समोर येतं आहे. मग कुठले असो, उज्ज्वला गॅस असेल, घरकुल असेल, काळा पैसा असेल, नोटाबंदी असेल, अनेक GST असेल. GSTनं तर लोकांचं कंबरडं मोडलं आहे.
हो हो.
मग आता हो जर आहे तर मग लोक कसं काय भाजप मतदान करतील? राम मंदिर हा काही सर्वसामान्यांच्या जगण्या मरण्याचा विषय नाही आहे किंवा 370 कलमाने महाराष्ट्रात काय फरक पडणार आहे?
नाही, जालन्याचा विचार केला तर रावसाहेब पाटील हे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आहेत आणि रेल्वेचे अनेक विकास कामं केली आहेत. त्या कामामुळे कुठेतरी त्यांना याचा निवडणुकीत फायदा होईल का?
मी तुम्हाला तेच सांगतो की जेव्हा केंद्रीय राज्यमंत्री झाले पहिल्या टर्मला 2014ला, तेव्हा त्यांनी पहिल्या रेल्वेच्या बजेटमध्ये जालना खामगाव रेल्वे मार्ग मंजूर झाल्याची अफवा उठवली आणि ती चक्क खोटी असल्याचं निष्पन्न झालं. मात्र त्यावर त्यांना काही करता येईना. दुसरा कोणी राज्यमंत्री असता तर तो टाच लावून त्याच वेळेला केंद्रात पंतप्रधानांकडे गेला असतं, म्हणलं असतं हे जर आपण मंजूर केलं, लोकांना आश्वासन दिले तर ते व्हायला पाहिजे. उलट त्यांनी नव्याने कुठला तरी तो औरंगाबाद जालना जळगाव रेल्वे काढला जो त्यांच्या गावावरून गेला.
जालना जळगाव.
हे अशा गोष्टींचा विकास म्हणला मला तर काही कळलं नाही बा, विकास कशाला म्हणायचं. आता जालन्याचं ड्रायपोर्ट म्हणजे कोरडं बंदर अजूनही कोरडं आहे, तिथं काहीच नाही आहे.
नाही, त्याचं तर उद्घाटन केलंय.
असं अर्धवट गोष्टींचं उद्घाटन, मोदींनी राम मंदिराचं अर्धवट उद्घाटन केलं, म्हणजे असं कसं हो? आता 370 कलमाचा काय फायदा? आता काय रावसाहेब दानवे तिथे जाऊन जमीन विकत घेणार आहेत?
बरं, कल्याण काळे की रावसाहेब पाटील दानवे, कोण असतील खासदार?
राव कल्याण काळेची सरशी आहे, त्याचं पारडं यावेळेला जड आहे आणि याची कल्पना सगळ्यांनाच आहे, म्हणजे त्यामध्ये काही दुमत असण्याचं कारण नाही. अशा पार्श्वभूमीवर वातावरण मात्र बदललेलं आहे आणि या बदलाचा फटका बऱ्यापैकी सत्ताधाऱ्यांना बसतो.
तर या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये कल्याण काळेलाच फायदा होणार असं सरांनी म्हटलंय. अक्षय, तू तरुण पत्रकार आहेस, या पूर्ण निवडणूक प्रक्रियेत फील्डवर होता, तू सगळ्या मतदारांच्या प्रतिक्रिया जवळून अनुभवल्या आहेत, तर तुला काय वाटतंय? हे जे एक्झिट पोल सांगतायत, कोणी म्हणतंय रावसाहेब पाटील दानवे, कोणी म्हणतंय कल्याण काळे, तुझा अंदाज काय? तुझा सर्वे म्हणजे तू काय अनालाइज केलं फील्डवर?
खरं तर सर, आपण जालना लोकसभा मतदारसंघ जर बघितला तर 6 विधानसभा मतदारसंघ यामध्ये येतात. यामध्ये बहुतांश म्हटल्यापेक्षा 5 आमदार जे आहेत ते महायुतीचे आहेत. एक कैलास गोरंट्याल सोडले तर 5ही आमदार महायुतीचे असल्यामुळे कुठेतरी ही निवडणूक पहिल्यांदा वन सायडेड वाटत होती.
हां.
मात्र आपण जर समाज घटकाचा विचार केला, मराठा समाज असेल, सगळे सोयरीची अंमलबजावणी झाली नाही, त्यामुळं मराठा समाज सरकार विरोधात नाराज आहे. मुस्लिम समाज कुठेतरी CA कानून कायदा असेल, NRC असेल, याची कुठेतरी त्यांना भाजप सरकार असुरक्षितता वाटते, त्यामुळं मुस्लिम समाज सरकारवर नाराज आहे. तिसरा समाज आपण दलित समाज किंवा संविधानप्रेमी आपण त्याला म्हणू, कुठेतरी काँग्रेस जे आहे त्यावेळेस मोठ्या ताकदीनं संविधान बदलणार, 400 पार जर भाजपा जर 400च्या वरती निवडून आली तर संविधान बदलणार अशा प्रकारचं काँग्रेसनं मोठ्या प्रमाणात प्रचार केल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यामुळं संविधान प्रेमी बाबासाहेबांना मानणारा जो वर्ग आहे तो ॲटोमॅटिकली काँग्रेसच्या फेवरमध्ये आला. चौथा वर्ग आपण जर पाहिलं तर बहुसंख्य धनगर समाज आपल्या मतदारसंघामध्ये आहे. ऐन निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हाला जर आठवत असेल तर ST आरक्षणाची जी मागणी ती कोर्टाने फेटाळून लावलेली आहे. त्यामुळं आणि फडणवीस यांनी वारंवार सांगितलं होतं पहिल्या कॅबिनेटमध्ये मी धनगर समाजाला आरक्षण, कुठेतरी याचा सगळ्यांचा फटका रावसाहेब दानवेंना कुठेतरी आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत आपण जर पाहिलं तर विधानसभानुसार ताकद रावसाहेब दानवेची जास्त आहे का, तर आहेच, नक्कीच आहे, 5 आमदार आहेत. मात्र समाज घटकाचा जर विचार आपण केला तर काँग्रेसच्या बाजूनं हे समाज घटक वळल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दुसरीकडे आपण जर बघितलं तर ग्रामीण भागामध्ये मराठा समाज असतील, धनगर समाज असतील, मुस्लिम समाज असेल, यांनी जास्तीत जास्त मतदान केलेलं आहे, त्यामुळं जालन्याची टक्केवारी देखील वाढलेली आहे. आता रावसाहेब दानवे की कल्याण काळे हे आज सांगणं कठीण आहे, त्याचं कारण चुरशीची ही लढत आपण एकंदरीत बघितलेली आहे, अनेक प्रतिक्रिया आपण मतदारांच्या ऐकलेल्या आहेत आणि पत्रकारांच्या अनालिसिस असेल किंवा राजकीय जे कार्यकर्ते यांच्या अनालिसिसनुसार काँग्रेसचे कल्याण काळे जे यांचं पारडं जड असल्याचं कुठेतरी पाहायला मिळतंय. मात्र घोडा मैदान जवळच आहे, 4 तारखेला निकाल जो आहे तो स्पष्ट होईल. मात्र रावसाहेब दानवेंकडून जो सुरुवातीला दावा केला जात होता की 3 लाखाची लीड नाही येणार, 3.5 लाखाची लीड नाही येणार, हा कुठंतरी दावा फोल ठरणार असल्याचं चित्र देखील मतदारसंघामध्ये पाहायला मिळतं. दुसरीकडे जर आपण ग्राउंडवर रियालिटी बघितली असेल तर अर्जुन खोतकर जे शिवसेनेचं मोठं नाव आहे ते सुरुवातीच्या काळापासून दानवेंच्या प्रचारामध्ये नव्हतं. एवढंच काय तर फॉर्म भरायला जेव्हा बावनकुळे आले, मोठे मोठे नेते जालन्यामध्ये तेव्हा अर्जुन खोतकर नव्हते, त्याचा कुठंतरी फटका दानवेंना बसू शकतो. मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये खोतकर जरी सक्रिय झाले पण तितकासा फायदा जो आहे तो भाजपला होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. शिवसेनेचा काही नाही म्हटलं तरी मोठा वर्ग आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेला मानणार आहे. आणि दुसरीकडे शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, याचा सहानुभूतीचा फायदा ऑटोमॅटिकली काँग्रेसला होताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे साहिल सर, आपण जर पाहिलं तर काँग्रेसचं पारडं जे आहे ते आपल्या मतदारसंघामध्ये सध्या तरी जड दिसतंय, पण घोडा मैदान जवळ आहे, 4 तारखेला हे सगळं स्पष्ट होईल.
एकंदरीत निकाल 4 तारखेला जाहीर होणार असले तरी जालन्यामध्ये जे काही यांचे शिवसेनेचे नेते आहेत अर्जुनराव खोतकर यांची सुरुवातीच्या काळात असलेली नाराजगी, त्यानंतर दुसरा मुद्दा जर पाहिला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांची भूमिका, दलित मुस्लिम यांची जी सत्ताधारी पक्षावर आहे ती नाराजी, हे असे वेगवेगळे घटक जालन्यात रावसाहेब पाटील दानवे यांच्या पराभवाला कारणीभूत ठरू शकतात असा अंदाज देखील आज जालना शहरातील प्रतिष्ठित पत्रकारांनी वर्तवलेला आहे. आता 4 तारखेला निकाल जाहीर होईल आणि तेव्हाच कळेल की रावसाहेब पाटील दानवे येतात की डॉक्टर कल्याण काळे. कॅमेरामन सुनील खरातसह साहिल पाटील, MCN news, Jalna.